श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कालभैरव जयंतीच्या दिवशी कुठली सेवा करावी, ती कशी करावी. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला कालभैरव जयंती आहे. कालभैरव जयंती म्हणजे त्या दिवशी भगवान कालभैरवांचा जन्म झालेला आहे. कालभैरव हे भगवान शंकराचे उग्र अवतार मानलेला आहे. कालभैरवाची सेवा केल्याने आयुष्यात असलेले दुःख दूर होते. म्हणजे एखादी व्यक्ती वाईट विचाराची आहे, त्यांनी जर ही सेवा केली तर कालभैरव त्यांना सुपासारखे सरळ करतात, म्हणजेच आयुष्यात असणाऱ्या अडचणी ते दूर करतात. कालभैरव हे शिस्तीचे देवता आहे. कालभैरव हे प्रामाणिक देवता आहे. तुम्हाला शिस्त लावायचं काम हे कालभैरव करतात. तुम्ही कालभैरवाचं पठण केलं तर तुमच्या मनात जे वाईट विचार असतील ते निघून जातात. तुमचे आचार विचार, तुमची वागणूक या सगळ्याच गोष्टी फक्त कालभैरवाच्या पठणाने कमी होतात. कालभैरव जयंती कशी साजरी करावी तर बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला दुपारी बारा वाजता कालभैरवांचा जन्म झालेला आहे, त्यामुळे कालभैरव जयंती ही दुपारी साजरी करावी. जवळ कालभैरवाचं मंदिर असेल तर मंदिरात जाऊन दर्शन घ्या. दुपारी बारा वाजता शक्य नसेल तर दिवसभरात कधीही जा आणि कालभैरव मंदिर नसेल तर कुठल्याही महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्ही ही सेवा रुजू करू शकता. त्यांना नैवेद्य घेऊन जायचा असतो. नैवेद्य काय घेऊन जायचा तर कालभैरवाचं मंदिर असेल तर ठीक, पण जर नसेल तर तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात जायचं. तिथे तुम्हाला एक भाकर घेऊन जायची, त्याबरोबर त्यात वांग्याचं भरीत त्या भाकरीवर ठेवायचं आणि एक लिंबाची फोड तसेच एक कांद्याची फोड त्यावर ठेवायची आणि हा नैवेद्य कालभैरवांना अर्पण करायचा. तुम्ही कालभैरवांना नारळ, खडी साखर पण ठेवू शकता. त्यानंतर जर एखादा बाधित व्यक्ती असेल किंवा मुले खूप त्रास देत असतील, हट्टी असतील तर त्यांना तुम्ही आवर्जून या मंदिरात घेऊन जा. त्या ठिकाणी गेल्यावर कालभैरवांसमोर डोके ठेवून दर्शन घ्या आणि तिथेच कुठेतरी बसून अकरा वेळेस कालभैरवाष्टक पठण करा आणि ही सेवा सलग चाळीस दिवस करायची. अडकलेले पैसे जर लवकर मिळ-, मिळत नसतील तर त्यासाठी देखील ही सेवा केली जाते. कालभैरवाष्टक स्तोत्र ध्यान शिव प्रार्थना. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. ओम देव्यराज्य सेव्यमान पावनाग्री पंकजम व्यालयज्ञसूत्रमिंदुशेखरं कृपाकरं नारदादि योगिवृंद वंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटि भास्करं भवाब्धितारकं परं नीलकंठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रम प्रभु विचित्र तांडवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्वनन् मनोज्ञहेम किङ्किलीमसत्कण्ठी काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशोषपाशशोभितागमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुका प्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहास भिन्न पद्मजाण्डकोश संतती दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसंगनायकं विशालकीर्तिदायकं काशिकासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्रिसानिधि ध्रुवम्. इति श्रीमच्छंकराचार्य विरचितं कालभैरवाष्टक संपूर्णम्.